या तीन मूर्ती देवघरामध्ये चुकूनही ठेवू नका, होत्याचं नव्हतं होईल. ईश्वराचा वास तर आपल्या सर्वांच्या हृदयात असतोच. ईश्वर सृष्टीच्या कणाकणात वास असतो. पण जेव्हा आपण भगवंतांना त्यांच्या मंगल स्वरूपात बनवलेल्या मूर्ती पाहतो आणि त्यांची पूजा करतो, तेव्हा आपल्याला त्या पूजेचे कित्येक पटीने अधिक फळ प्राप्त होते. भगवंताला मूर्ती रूपात स्थापित करून त्यांची पूजा करण्यामागे केवळ आध्यात्मिकच नव्हे, तर त्यामागे वैज्ञानिक रहस्यही दडलेले आहे. जेव्हा आपण आपल्या आराध्याला मूर्ती रूपात पाहतो, तेव्हा आपले मन आणि मेंदू संपूर्णपणे भगवंतासाठी समर्पित होतो. जेव्हा त्या मूर्तीला एखादी दुखापत होते किंवा चुकून आपल्या हातून ती खाली पडते, तेव्हा आपल्याला खूप दुःख आणि वेदना होतात, कारण आपली श्रद्धा आणि विश्वास त्या मूर्तीत असलेल्या भगवंताशी जोडलेला असतो. प्राचीन काळापासून हिंदू धर्मात भगवंतांच्या मूर्तींना फार मोठे महत्त्व दिले गेले आहे. घरात मूर्ती ठेवणे आणि त्यांची विधिवत पूजा करणे माणसांच्या मन आणि शरीर या दोन्हीची शुद्धी करते. शास्त्रानुसार भगवंताच्या मूर्तीची नित्यपूजा आणि आराधना केल्याने भगवंतावरील श्रद्धा आणि विश्वास वृद्धिंगत होतो. जेव्हा आपण आपल्या पूजा घरात देवांची मूर्ती ठेवतो, तेव्हा आपले मन भगवंताकडे केंद्रित होते आणि आपले संपूर्ण भक्तिभावाने त्यांच्याशी जोडले जातो. यामुळे आपले मन आणि मेंदू एखाद्या जलाशयासारखे शांत होते आणि आपण ईश्वर भक्ती तल्लीन होतो. पूजाघरात देवी देवतांच्या मूर्ती ठेवण्यासाठीही महत्त्वाचे नियम आहेत. शास्त्रामध्ये पूजाघरात देवी देवतांच्या मूर्ती कशा प्रकारे ठेवाव्यात आणि त्याची पूजा कशी करावी याची सविस्तर माहिती दिली आहे. वास्तुशास्त्रात पूजाघरात मूर्ती कशा प्रकारे ठेवाव्यात हे स्पष्टपणे सांगितले आहे. जर आपण या नियमांचे पालन करत देवी देवतांची पूजा केली तर आपले जीवन निश्चितच सुखमय होईल. पण चुकीच्या पद्धतीने मूर्ती ठेवणे, पूजाशास्त्रानुसार विधी न पाळता पूजा करणे, विचित्र आकाराच्या मूर्तीची स्थापना करण्यात, पूजाघरात देवी देवतांशिवाय इतर मूर्ती ठेवणे अशा छोट्या छोट्या चुकासुद्धा आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात आणि यामुळे आपल्याला देवदोषही लागतो. शास्त्रानुसार काही देवी देवतांच्या मूर्ती पूजाघरात ठेवू नये, कारण त्यांच्या पूजेसाठी कठोर नियम असतात आणि सर्वसामान्य माणसांना ते पाळणे कठीण जाते. त्यामुळे शास्त्रामध्ये काही मूर्ती घरात ठेवण्यास मनाई केली आहे. काही लोक अज्ञानाने किंवा नकळत अशा मूर्ती पूजाघरात ठेवतात, ज्यांचा अशुभ परिणाम त्यांच्या जीवनावर होतो. काही देवतांची पूजा तांत्रिक साधना आणि अघोरी विद्याद्वारे केली जाते आणि तांत्रिक पूजा घरात करता येत नाही. त्यामुळे अशा मूर्ती घरात कधीही ठेवू नका. तसेच वास्तुशास्त्रानुसार देवी देवतांच्या मूर्ती घरात ठेवताना त्यांच्या स्वरूपावरही विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. प्रत्येक देवी देवता एका विशिष्ट रूपात पूजले जाते, तेव्हाच त्यांचे शुभ फळ प्राप्त होते. आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या प्रकारच्या मूर्ती पूजाघरात ठेवू नये, कोणत्या मूर्ती अशुभ परिणाम देतात, कोणत्या मूर्ती शुभ परिणाम देतात, वास्तुशास्त्रानुसार पूजाघर असे असावे, पूजाघराची योग्य दिशा कोणती आहे, पूजाघरात पूजा करताना कोणते महत्त्वाचे नियम पाळावे. घरात नियमितपणे पूजापाठ केल्याने घरात सुखशांती नांदते आणि सर्व नकारात्मक शक्ती दूर होते. पण हे तेव्हा शक्य होते जेव्हा आपण घरात ठेवलेले आपले मंदिर वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेला आणि योग्य प्रकारे ठेवलेले असेल.
जर मंदिराची दिशा आणि स्थिती चुकीची असेल तर त्याचा विपरीत परिणाम आपल्या जीवनात आणि आपल्या घराच्या सौख्यावर होतो. म्हणूनच आज आपण जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार पूजाघर कसे असावे, पूजाघरात मूर्तीची स्थापना कशी करावी, कोणत्या मूर्ती पूजाघरात ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार वास्तुपूजेनुसार पूजाघराचे एक ठराविक स्थान आणि दिशा असते. वास्तुशास्त्रानुसार पूजा करणे नेहमी ईशान्य दिशेला असले पाहिजे. ईशान्य दिशा म्हणजे पूर्व आणि उत्तर यांच्यामधील दिशा, कारण या दिशेला सर्वाधिक सकारात्मक ऊर्जा असते. या दिशेला पूजाघर बनवल्यास, पूजा केल्यास अत्यंत शुभफळ प्राप्त होते. वास्तुशास्त्रानुसार पूजा करणे नेहमी पूजाघर नेहमी स्वच्छ ठेवायला पाहिजे. पूजाघरात तुटलेले सामान, जुने कपडे, जुनी भांडी ठेवू नये. त्यांच्या पूजाघरात ऊर्जेवर नकारात्मक परिणाम होतो. पूजाघरात नेहमी दिवा लावला पाहिजे. रोज सकाळी आणि संध्याकाळी पूजाघरात दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. ज्या ठिकाणी पूजाघर असते त्या ठिकाणी स्नान न करता जाऊ नये आणि मंदिरातील देवतांना स्नान न करता स्पर्शही करू नये. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाच्या वेळी मंदिर वस्त्राने झाकून ठेवावे, त्यामुळे पूजाघराची पवित्रता टिकून राहते. पूजाघरात ठेवण्यात येणाऱ्या मूर्तीबाबत आज आता आपण पाहूयात. गणपतीची बाप्पांची मूर्ती. भगवान गणपती प्रथम पूजनीय देव आहेत. कोणतेही कार्य सुरू करण्यापूर्वी गणपतींची पूजा केली जाते. पूजाघरात एकच गणपतींची मूर्ती असावी, एकापेक्षा जास्त गणपतीच्या मूर्ती ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार गणपतीला माता लक्ष्मीचा भाऊ मानले जाते, त्यामुळे गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या डावीकडे ठेवावी तर सरस्वतीला लक्ष्मीच्या उजव्या बाजूला ठेवावे. गणपतीची मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसची नसावी. तसेच देवघरामध्ये उभ्या गणपतीची मूर्ती ठेवणे टाळावे. बसलेल्या स्थितीत आणि आशीर्वाद देणारी मुद्रा असलेली गणपतीची मूर्ती शुभ मानली जाते. माता लक्ष्मीची मूर्ती. माता लक्ष्मी धनसंपत्ती आणि समृद्धी प्रदान करणारी देवी आहे. ज्या ठिकाणी तिचा वास असतो तिथे कधीही दारिद्र्य येत नाही. पूजाघरात माता लक्ष्मीची मूर्ती असावी, पण ती नेहमी बसलेल्या स्थितीत असावी. उभी असलेली माता लक्ष्मीची मूर्ती ठेवू नये. कमळावर विराजमान असलेली माता लक्ष्मीची मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. माता लक्ष्मीच्या मूर्तीसोबतच हत्तीची मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ फळ देणारे असते. शास्त्रानुसार माता लक्ष्मीची तिथेच वास करते जिथे भगवान विष्णू असतात, म्हणून माता लक्ष्मीच्या मूर्तीसोबत भगवान विष्णूंची मूर्ती ठेवणे लाभदायक असते. लक्ष्मीनारायणाची पूजा नेहमी तुळशी आणि अखंड तांदळाने करावी. तुटलेल्या तांदळाचा वापर यामध्ये करू नये. हनुमानजींची मूर्ती. हनुमानजींची संकटांचे निवारण करणारे देव आहेत. पूजाघरात हनुमानजींची मूर्ती असावी. हनुमानजींची मूर्ती असल्याने घरात कोणतेही भय राहत नाही आणि वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. ग्रहदोष दूर होतील आणि आरोग्य सुधारते. हनुमानजींची बसलेली मूर्ती आणि शुभ मानली जाते. घरात भाऊबंदकी, भांडणे, वादविवाद असेल तर राम दरबाराची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवल्यास घरात प्रेम आणि शांती राहते. शिवलिंग. पूजाघरात शिवलिंग असणे आवश्यक आहे. शिवलिंग मोठे नसावे. जर तुम्ही रोज शिवलिंगावर जल अर्पण करू शकत असाल तर घरात शिवलिंग ठेवावे. जर तुम्ही असे करू शकत नसाल तर शिवलिंग ठेवू नका.
शिवलिंगावर रोज जल आणि दूध अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही शिवलिंग ठेवू शकत नसाल तर भगवान शिव, माता पार्वती आणि गणपतीची एक मूर्ती पूजा घरात ठेवावी. त्यामुळे संपूर्ण कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार कोणत्या मूर्ती एकत्र ठेवाव्यात आणि कोणत्या नाहीत? पूजाघरात भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी यांची मूर्ती एकत्र ठेवावी. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम आणि विश्वास दृढ होतो. राधा आणि कृष्ण यांचे नाते प्रेमाचे प्रतीक मानले जाते. यांची मूर्ती ठेवल्यास घरातील वाद दूर होतात आणि धनधान्याची वृद्धी होते. शिवलिंग आणि भगवान विष्णूंची मूर्ती एकत्र ठेवू नये, कारण दोघांच्या पूजेच्या पद्धती वेगळ्या आहेत. भगवान शिव यांना तुळशीपत्र अर्पण केले जात नाही, तर भगवान विष्णू तुळशीपत्राशिवाय कोणतेही नैवेद्य स्वीकारत नाहीत. म्हणूनच श्रीहरी विष्णू आणि महादेव यांची मूर्ती एकत्र ठेवू नये. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची तिन्ही मूर्ती एकत्र पूजा घरात ठेवू नये. घरात अन्य ठिकाणी त्यांची त्यांची प्रतिमा लावली जाऊ शकते, पण पूजाघरात या तिघांची मूर्ती असू नये. पूजाघरात ब्रह्मदेवाची मूर्ती ठेवणे वर्ज्य मानले जाते. पती पत्नीच्या शयनकक्षात हनुमानजींची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवू नये. जर एखादी व्यक्ती अविवाहित असेल तर ती आपल्या खोलीत हनुमानजींची मूर्ती ठेवू शकते. मात्र विवाहानंतर हनुमानजींची मूर्ती किंवा प्रतिमा शयनकक्षात ठेवू नये. हनुमानजींची ब्रह्मचारी असल्यामुळे त्यांची स्थापना अशा ठिकाणी करू नये जिथे दाम्पत्य जीवनात व्यतीत केले जाते. पती पत्नीच्या शयनकक्षात श्रीकृष्ण आणि राधाजींची प्रतिमा ठेवावी. यामुळे घरात प्रेम आणि जिव्हाळा वाढतो. वास्तुशास्त्रानुसार पूजाघरात नेहमी मृत पूर्वजांची प्रतिमा ठेवू नये. आपले मृत पूर्वज देवता नाहीत, त्यामुळे त्यांची रोज पूजा करणे अशुभ मानले जाते. मृत पूर्वजांची पूजा केवळ पितृपक्षात करावी. पूजाघरात मृत पूर्वजांची किंवा इतर साधुसंतांची प्रतिमा देखील ठेवू नये. पूजाघर हे केवळ आपल्या आराध्य देवतेसाठी असते, त्यामुळे फक्त त्यांना सर्वोच्च स्थान द्यावे. पूजाघरात कोणत्या मूर्तींची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवू नये? राहू, केतू, शनिदेव, महाकाली यांची प्रतिमा किंवा मूर्ती पूजाघरात ठेवू नये. हे सर्व उग्र देवतांच्या श्रेणीत येतात. त्यांची पूजा तंत्र साधनेद्वारे केली जाते, जी अत्यंत कठीण असते. सामान्य व्यक्ती पूर्ण विधीने त्यांची पूजा करू शकत नाही. चुकीच्या पद्धतीने पूजा केल्यास अशुभ परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे पूजाघरात या देवतांच्या मूर्ती किंवा प्रतिमा ठेवू नये. मात्र तुम्ही मानसपूजा करू शकता, म्हणजेच मनोमन त्यांच्या मंत्रांचा जप करून त्यांना प्रसन्न करू शकता. उग्र स्वरूपातील कोणत्याही देवतेच्या प्रतिमा किंवा मूर्ती पूजाघरात ठेवू नका. देवी देवतांच्या मूर्ती प्रसन्न मुद्रेत असाव्यात आणि आशीर्वाद देणाऱ्या असाव्यात. युद्ध किंवा लढाई दर्शवणाऱ्या प्रतिमा देखील पूजाघरात ठेवणे वर्ज्य मानले जाते. पूजाघर स्वच्छ व पवित्र ठेवण्याचे नियम. पूजाघर नियमितपणे स्वच्छ करावे, जेणेकरून त्यांचे वातावरण पवित्र राहील. पूजाघर कधीही अस्वच्छ ठेवू नका, कारण तिथे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते, ज्यांचा संपूर्ण कुटुंबावर परिणाम होतो. तुमच्याकडे वेळ कमी असल्यास फक्त एकाच मूर्तीची पूजा करा, जी तुमची आराध्य मूर्ती किंवा कुलदेवतेची असावी. पूजाघरात खूप मूर्ती ठेवल्यास आणि त्या सर्वांची पूजा योग्य प्रकारे न केल्यास ते देवीदेवतांचा अपमान मानले जाते. या पद्धतीने पूजा करा. देवीदेवतांची मूर्ती ठेवून तुम्ही घरातील वातावरण पवित्र आणि सकारात्मक ठेवू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
Shri Swami Samarth.